हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला छान शेवग्यापासून एवढी चटपटीत अशी एक रेसिपी दाखवणार आहे. बरं, या रेसिपीला ना कांदा, टोमॅटो काहीसुद्धा लागत नाही आणि अगदी झटपट होते, त्याचबरोबर कितीतरी पटीने चविष्टसुद्धा होते. तर त्यासाठी बघा, इथे आपल्याला शेवगा छान साफ करून घ्यायचा आहे, म्हणजे असा कट करून वरची साल थोडी काढून घेतलेली आहे. त्यानंतरनं एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये पाणी घालायचं आणि एका पाण्याने हा शेवगा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. कट करण्यापूर्वीसुद्धा मी धुवून घेतला होता. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने फक्त एका पाण्याने हा शेवगा धुवून घेते. संपूर्ण पाणी निथळून घेतलं. त्यानंतरनं पुन्हा यात आपण एक ग्लासभर पाणी घालून घेऊया. शेवगा बुडेल इतपतच पाणी घालायचं. त्यानंतरनं बघा, चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आत्ताच, म्हणजे शेवग्यामध्ये मीठ छान उतरलं जातं. आता एक 3 ते 4 मिनिटांसाठी फक्त मीडियम फ्लेमवरती हा शेवगा मी वाफवून घेतला आहे. बघा, अशा पद्धतीने एक 70 ते 80% हा शेवगा आपला शिजलेला आहे. तर चला आता झटपटवाली फोडणी करूया. हा मसाल्यातला शेवगा एवढा कमालीचा होतो ना खरंच. बघा, कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेल थोडं जास्तीचं घालायचं. त्यानंतरनं यामध्ये मोहरी घातली, मोहरी छान तडतडून द्यायची. बघा, मोहरी छान तडतडली की आपण यामध्ये जिरं घालून घ्यायचं. जिरंसुद्धा छान तेलावरती फुललं की यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत पांढरे. पांढरे तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहेत. त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण घातला इथे मी आणि त्याचबरोबर बघा, कढीपत्त्याची जी पानं आहेत ती कट करून घातलेली आहेत. अशी कढीपत्त्याची पानं थोडी तोडून घातली ना की शेवग्याला खूप छान सुगंध येतो या पानांचा. आता इथे बघा, मी काही मसाले घेतलेत. धना पावडर, बेडगी मिरची पावडर, लाल तिखट, त्याचबरोबर कांदा मसाला आणि गरम मसाला, थोडीशी हळद. खूप बेसिक मसाले घेतलेले आहेत इथे मी. आता हे मसाले तेलावरती अर्धा सेकंद फक्त परतवून घेऊया, 30 सेकंद, अर्धा मिनटं. त्यानंतरनं हा शेवगा घालून घ्यायचा आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा, गॅसची फ्लेम आता मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरती हा शेवगा मी छान तेलावरती 1 मिनिटभर परतवून घेते. हा चमचमीत शेवगा खायला खरंच खूप कमाल लागतो. यापूर्वी जर तुम्ही केला नसेल तर नक्कीच ट्राय करा. बघा, अगदी थोडंसं मीठ घातलं इथे मी. आपण शेवगा शिजताना ऑलरेडी मीठ घातलं होतं, त्यामुळे आत्ता मीठ कमी घालायचं.
आणि बघा पुन्हा हा शेवगा छान असा एकजीव करून घेते. यापूर्वी कधी असा तुम्ही मसाल्यातला शेवगा केला आहे का? नक्कीच मला कमेंट करून कळवा. बघा कांदा, टोमॅटो, खोबरं काहीही लागत नाही, पण एवढा कमालीचा आणि एवढा चविष्ट होतो ना हा शेवगा. मी झाकण ठेवून मसाले मुरण्यासाठी आणि आपला शेवगा 70-80% शिजलाय तर अजून थोडा शिजण्यासाठी 2 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. बघा झाकण काढलेलं आहे आणि शेवगासुद्धा छान असा खरपूस भाजला गेला आहे. खाली जो मसाला आहे ना त्यासोबत जर तुम्ही भात खाल्लात ना पांढरा, खूप छान लागतो खरंच. एकदा तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून पहा. बघा मी पुन्हा हे छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. अगदी चमचमीत असा हा शेवगा दिसतोय ना. अजून चमचमीत आणि चटपटीत करण्यासाठी आपण यावरती थोडंसं लिंबू पिळून घेऊया. लिंबू नसेल तर थोडा चाट मसाला वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. लिंबामुळे किंवा चाट मसाल्यामुळे ह्या शेवग्याला अजून जास्त चव येते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने शेवगा करून पहा आणि ताटात साईड डिश म्हणून वाढा. बघा सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. वरतून भरपूर कोथिंबीर घालायची आणि शेवगा मिक्स करून घ्यायचा. आता गॅसची फ्लेम बंद करूया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून अशा सोप्या झटपट टिफिनसाठीच्या किंवा नाश्त्यासाठीच्या वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला झटपट मिळतील. तर बघा मस्त हा चमचमीत शेवगा झालेला आहे. तर चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.